चार ऑगस्ट रोजी आहे deep amavasya. या दिवशी फक्त दोन गोष्टी करा, कारण आपल्याकडे प्रत्येक अमावस्येचं वेगळं महत्त्व सांगण्यात आलंय. त्याप्रमाणे आषाढ महिन्यातील अमावस्येला दिव्यांची आवस किंवा deep amavasya म्हणून ओळखलं जातं आणि या अमावस्येच्या दिवशी दोन गोष्टी केल्यानं आपल्याला अनेक लाभ मिळू शकतात. कोणत्या आहेत या दोन गोष्टी ज्या दीप अमावस्येच्या दिवशी कराव्यात? चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. यंदा चार ऑगस्ट रोजी आषाढ amavasya आहे. तिला deep amavasya किंवा दिव्यांची आवस असं म्हणतात. या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथासांग पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. तसं करणं हे या परंपरेचा एक भाग मानला गेलाय. परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दिवा दीपपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी? त्यामागील शास्त्र काय? दीपपूजन झाल्यावर मंत्र म्हणत, हे दीपदेवा, तू सूर्यरूप, तू अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी प्रार्थना केली जाते. वास्तविक भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितरांचं स्मरण करून पिंडदान केलं जातं. मात्र आषाढ अमावस्येला काही ठिकाणी पितृतर्पण केलं जातं. आपल्या पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य दाखवतात. पितरांच्या स्मरणार्थ एक दीप प्रज्वलित केला जातो. पितरांना संतुष्ट करण्यासाठी अर्पण करण्याचा हा विधी म्हणजे पितृतर्पण आहे. अमावस्येला हा विधी केल्यानं पितरांना मुक्ती मिळते आणि ते पुढील पिढीला आशीर्वाद देतात असं मानलं जातं. deep amavasya म्हणजे आषाढी amavasya आहे. या दिवशी दीपपूजन करून येणाऱ्या श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी होते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य, समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेनं आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून deep amavasya साजरी केली जाते. आषाढानंतर श्रावण या हिंदू धर्मीयांच्या अत्यंत पवित्र समजलं जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होते. पावसाळ्यात कमजोर झालेल्या पचनक्रियेला देखील चालना देण्यासाठी, मजबूत करण्यासाठी ही deep amavasya दिव्यांच्या माध्यमातून प्रेरणा देऊन जाते असं सांगितलं जातं. तर अमावस्येच्या तिथीला पितरांचं स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर दानधर्म केला जातो. प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. अगदी त्याचप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचं महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारीच असते. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेनं यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते.
त्याचबरोबर किडा मुंगीच्या रूपानं दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचं स्वरूप मानलं गेलंय. त्याचबरोबर हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्यानं इतका चविष्ट बनतो की नैवेद्य म्हणून तो जेवताना पानात वाढला जातो. मनुष्याला सणवार एक वेळ लक्षात राहणार नाहीत, परंतु पोटातून गेलेला मार्ग तो सहसा विसरत नाही. कणकेचे दिवे या सणांची ओळख बनून प्रतिवर्षी आपल्याला या परंपरेची आठवण करून देतात. त्यामुळे सर्वसामान्य घरातले लोकही या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकतात. एवढा तो बनवणं सोपं आणि बिनखर्चिक सुद्धा आहे. या दिव्यात साजूक तूप घालून खाल्लं असता त्याची चव आणखी छान लागते असं म्हणतात. हे दिवे आपल्याला एवढे आवडतात तर ते खाऊन आपले पितर आणि अन्य सूक्ष्मजीव जीवाणू का बरं तृप्त होणार नाहीत? यासाठीच दीप अमावस्येला कणकेच्या दिव्यांचे प्रायोजन केले जाते. म्हणूनच ही पहिली गोष्ट जी दीप अमावस्येला म्हणजे चार ऑगस्ट रोजी करावी ते म्हणजे दीप अमावस्येला कणकेचे दिवे लावावे. दिव्यांच्या अमावस्येच्या निमित्तानं देवापुढे विविध प्रकारचे दिवे मांडून त्याची पूजा केली जाते आणि घरातील दिव्यांबरोबरच या दिवशी कणकेचे दिवे बनवण्याची पद्धत आहे. या दिवशी कणकेचा दिवा करून लावल्यानं पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते असं मानलं जातं. शिवाय काही जणांकडे हे गोड दिवे करतात तर काही जणांकडे हळद टाकून सुद्धा साधे दिवे करतात. अनेक घरांमध्ये बाजरीच्या पिठाचे दिवे करण्याचीही पद्धत आहे. त्यांनी आपापल्या भागातील पद्धतीनुसार हे दिवे दीप अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावे असं सांगितलं जातं. आता बाजरीच्या पिठामध्ये गूळ घालून त्याचे दिवे करण्याची सुद्धा पद्धत आहे. ग्रामीण भागामध्ये आजही हे दिवे आवर्जून केले जातात. बाजरीचे असल्याने हे दिवे कणकीच्या दिव्यांपेक्षा जास्त पौष्टिक असतात. शिवाय नीट वळले जाण्यासाठी यामध्ये थोडे ज्वारीचे पीठ घातले जाते. आता या दिवशी दिव्यांच्या पूजेबरोबरच घरातील लहान मुलांना औक्षण करायला विसरू नये. दीप अमावस्येला दुसरी गोष्ट हीच करायची आहे की घरातील लहान मुलांना ओवाळावं. आता दीप अमावस्येच्या दिवशी घरातील लहान मुलांना का ओवाळलं जातं तर यामागेही शास्त्रार्थ आहे. आषाढापासून कार्तिक मासापर्यंत प्रत्येक दिवस हा उत्सवासारखा साजरा केला जातो. प्रत्येक दिवसाचं महत्त्वही वेगळं आहे. अगदी अमावस्येचे महत्त्वही धर्मशास्त्रानं अधोरेखित केले. जसं आषाढ amavasya हा दिवस दिव्यांची आस अशा नावानेही ओळखला जातो. शिवाय या दिवशी घरातील लहान मुलांना दिव्यानं ओवाळलं जातं. ते कशासाठी तर भारतीय संस्कृतीमध्ये दिवा, ज्योती, फुलवात, वात यांना फार महत्त्वाचं स्थान आहे. प्राणाला प्राणज्योत म्हणतात. घरातील मुलांना वंशाचे दिवे म्हणतात. इतका हा दीप मानवाशी निगडीत झालेला आहे. दीप म्हणजे काय तर प्रकाश. जेथे प्रकाश असतो तिथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो. अंधार म्हणजे काय तर संकट आणि दीप म्हणजे काय तर तेज.
जिथे तेज असतं तिथे संकटही घाबरून पडतं. असं दिव्यांचं तेज आपल्या मुलांना मिळावं आणि हर तऱ्हेच्या संकटावर मात करण्याची त्यांना शक्ती मिळावी यासाठी आषाढ अमावस्येला घरातील लहान मुलांना दिव्यानं ओवाळलं जातं. आजची मुलं ही भविष्यातील जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्रानं सांगितलेला हा संस्कार विधी या दिवशी नक्की करावा. आता या विधीचा संबंध थेट कृष्णकथेशी सापडतो. यमुनेच्या तीरावर दररोज गायी गुरे मृत्युमुखी पडत होती, तेव्हा यमुनेत लपून बसलेला कालियानाग हे कृत्य करत असल्याचं बाळकृष्णाला कळलं. त्यानं यमुनेत उडी टाकून कालिया मर्दन केलं आणि त्याच्यावर स्वार होऊन त्याला वश करून बासरी वादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केलं. म्हणून यशोदेसकट सर्व सुहासिनींनी गोपाळकृष्णाची दिव्यांनी आरती ओवाळली आणि त्याच्यासारखं तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू देत अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू आहे असं सांगितलं जातं. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्यानं आणि त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्यानं त्या रात्रीला दिव्यांची आवास अशी ओळख मिळाली. यासाठी श्रावणात ज्योतिपूजनाच्या प्रतिमेतही गोपाळकृष्णाची मूर्ती पाहायला मिळते आणि तिचं मनोभावे पूजन केलं जातं. तर अशा प्रकारे आपणही दीप अमावस्येच्या दिवशी फक्त या दोन गोष्टी आवर्जून कराव्यात. एक तर दीप अमावस्येच्या दिवशी कणकेचे दिवे तयार करावे, जे पितरांसाठी ठेवावे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मुलांचं औक्षवण करावं. दीप अमावस्येला दीपपूजन केलं जातं, त्यामुळे घरातील पितळेचे, चांदीचे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. पाटाभोवती रांगोळी काढली जाते. त्यानंतर पाटावर स्वच्छ कापड पसरवून दिव्यांची मांडणी करतात. ते तिळाच्या तेलात किंवा तुपाच्या वातीने प्रज्वलित केले जातात. या दिव्यांची फुलं नैवेद्य दाखवून पूजा केली जाते. दरम्यान अनेक ठिकाणी कणकेचे किंवा मातीचे दिवे लावून देखील deep amavasya साजरी केली जाते. अनेक घरात या दिवशी पुरणाचे दिंड बनवून तो गोडाचा नैवेद्य बनवला जातो. तर आपणही आपल्या घरातील लेकरांना त्याचबरोबर त्यांच्या मित्रपरिवाराला दिव्यांनी ओवाळून त्यांना दिव्याचं तेज लाभू देत अशी प्रार्थना नक्की करावी आणि त्यांच्याही मनात संस्कृतीचे दीप प्रज्वलित करावे. तुम्ही सुद्धा दीप अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारे कणकेचे दिवे तयार करता का? आणि या दिवशी दिव्यांच्या पूजेबरोबरच घरातील लहान मुलांना औक्षण सुद्धा करता का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.